आणि शनी शिंगणापुरातून एक महत्त्वाची बातमी आहे. शनी शिंगणापूरचे विश्वस्त भाविकांची फसवणूक करतायत असं जर मी तुम्हाला सांगितलं तर कदाचित तुम्हाला ते खोटं वाटेल, पण हे मी म्हणत नाही आहे, तर सरकारची एक समिती म्हणते आणि या समितीबाबतचा अहवाल आज खुद्द मुख्यमंत्र्यांनी विधानसभेत सादर केला. नेमकं शनी शिंगणापुरात काय घडतंय आणि 500 कोटींचा घोटाळाचा जो आरोप होतोय तो कसा होतोय आपण पाहूया. ईश्वराच्या दारात अपहार, शनी शिंगणापूर देवस्थानचा प्रचंड मोठा भ्रष्टाचार, देवाच्या नावानं भ्रष्टाचार करणाऱ्यांना नाही सोडणार. अहिल्यानगरमधलं शनी शिंगणापूर देवस्थान, रोज लाखो भाविक शनिदेवाच्या दर्शनाला इथे येतात. याच शनी शिंगणापुरात देवाच्या दारी देवस्थान समितीनं मोठा भ्रष्टाचार चालवलाय. या भ्रष्टाचाराची पोलखोल आज विधानसभेत झाली. आतापर्यंत देवस्थान 250 ते 300 कर्मचाऱ्यांवर व्यवस्थित चालत होतं. घोटाळेबाजांनी कागदोपत्री 2447 बोगस कर्मचारी नियुक्त केल्याचं दाखवलं. त्यापैकी देवस्थानच्या रुग्णालयात 327 कर्मचारी कार्यरत असल्याचं दाखवलं. प्रत्यक्षात तपासणीत रुग्णालयात केवळ 4 डॉक्टर्स आणि 9 कर्मचारी होते. अस्तित्वातच नसलेल्या रुग्णालयाच्या बागेच्या देखरेखीसाठी तब्बल 80 कर्मचारी दाखवण्यात आले. 109 खोल्यांच्या भक्तनिवासात 200 कर्मचाऱ्यांची कागदोपत्री नियुक्ती दाखवण्यात आली, पण पडताळणीत मात्र आढळले फक्त 10 कर्मचारी. देणगी संकलन, तेल विक्री आणि काउंटर या कामी 325 कर्मचारी दाखवले, प्रत्यक्ष होते 14 कर्मचारी. 13 गाड्यांच्या पार्किंगसाठी 163 कर्मचारी दाखवले, प्रत्यक्षात होते फक्त 13 कर्मचारी. वृक्ष संवर्धन विभागात 83 कर्मचारी दाखवले, प्रत्यक्षात एकही कर्मचारी उपस्थित नव्हता. प्रसादालयात 97 कर्मचारी दाखवले, पण पडताळणीत एकही कर्मचारी सापडला नाही. आपल्याच कार्यकर्त्यांना अकाउंट उघडायला लावून त्यांच्या खात्यात पगार म्हणून हे पैसे दिले जायचे. इतकंच नव्हे तर शनी शिंगणापूर देवस्थानच्या नावानं बोगस ॲप तयार करून भाविकांकडून पूजा आणि अभिषेकाचेही पैसे लाटले जायचे.
शनेश्वर देवस्थान, शनी शिंगणापूर, नेवासा तालुका.
एवढं झालं की नानाभाऊंना देतो.
या
बसा.
देवस्थानमध्ये काही कर्मचारी आणि काही पुजाऱ्यांनी एक देवस्थानची अधिकृत ॲपचा ऐवजी बनावट ॲप तयार करून व QR code व बनावट पावती पुस्तक तयार करून ऑनलाईन पूजेच्या माध्यमातून करोडो रुपयांचा भ्रष्टाचार या ठिकाणी केलेला आहे.
प्रत्येकाकडून पूजा अर्चेसाठी हे 1800 रुपये त्यांनी टाकून घ्यायचे आणि टाकून घेतल्याच्या नंतर फक्त तुमच्या नावाने तुमच्या नावाने पूजा केली असं दाखवून त्यांना ते व्हॉट्सअपवरती फक्त पाठवायचं, एवढं काम हे लोक करत होते. अध्यक्ष महोदय, लंगे साहेब म्हणतायत इथं 39 कोटीचा घोटाळा म्हणतायत, ते बोलताना 100 कोटीचा घोटाळा. ह्या सगळ्या ॲपची आणि एकूण भक्तगण आणि त्याला पैशाने गुणलं तर 500 कोटीपेक्षा जास्त पैसे ह्या ॲपमध्ये जमा झालेले आहेत अध्यक्ष महोदय.
भाविकांची लूट करणाऱ्यांवर तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी शनी शिंगणापूर ग्रामस्थांनी केली आहे.
हे भ्रष्टाचार वगैरे बघून या गोष्टीचं वाईट वाटतं अत्यंत. या गोष्टीला कुठेतरी आळा बसणं गरजेचं आहे. त्यामुळे हे जे भ्रष्टाचार होत आहेत हे लवकरात लवकर उघड येणं गरजेचं आहे. बरेचसे लोक याच्यामध्ये हात धुवून देवस्थानचे पैसे खात आहेत. त्यासाठी सरकारने पण कटिबद्ध असावं. आणि शनिदेवावरती आमचा विश्वास आहे. शनिदेव पहिल्यापासून जे आहे चुकीचं त्याच्यावरती ते अन्याय झालेला आहे, त्याच्यावरती ते 100% त्यांचं होणार काय असेल ते.
देवाच्या दरबारी काय भ्रष्टाचार चालतो त्याचा हा नमुना. ईश्वराच्या नावावर भ्रष्टाचार करणाऱ्यांची आता गय नाही, त्यांना धडा शिकवला जाईल.
या गुन्ह्याचे संदर्भातली सगळी चौकशी होईल आणि या संदर्भात कारवाई होईल. आणि यासोबत खरं म्हणजे महाराष्ट्राच्या विधानसभेने, विधिमंडळाने कायदा पारित करून या ठिकाणी आता जसं शिर्डीचं मंदिर किंवा पंढरपूरचं मंदिर आहे तशीच या ठिकाणी समिती असावी असा निर्णय पूर्वीच केलेला आहे. हाही निर्णय लवकरात लवकर आम्ही कार्यान्वित करणार आहोत. पण आधी जरा या लोकांना हे जे काही भ्रष्टाचार केलेला आहे या भ्रष्टाचारांना, जे देवाच्या नावाने भ्रष्टाचार करतात त्या भ्रष्टाचारांना त्या ठिकाणी त्यांची जागा दाखवणं हे गरजेचं आहे आणि म्हणून ती कारवाई आधी केली जाईल.
शनी शिंगणापुरात घराला दरवाजे नाहीत, कारण इथं चोरी होत नाही असा या गावचा लौकिक. शनिदेवच या गावचं रक्षण करतो अशी ही ग्रामस्थांची धारणा. पण त्याच शनिदेवाचा कारभार पाहणारे देवाच्या दारात असं पाप करतायत. त्यांच्या पापाचा आता घडा भरलाय हे नक्की. Prasad Shinde, NDTV Marathi, Shanishingnapur.